Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये पी एन जी ज्वेलर्स यांच्याकडील सध्याच्या नवीन आणि फॅन्सी स्टायलिश डिझाईन्सचे सोन्याच्या कानातल्यांचे कमी वजनाचे इयरिंग डिझाईन्स घेऊन आले आहे. तर तुम्ही डेली यूजसाठी, ऑकेजन वेअरसाठी नवीन सोन्याचे कानातले घेणार असाल तर असे लाईट वेट आणि फॅन्सी डिझाईन्सचे घ्या, म्हणजे तुम्हाला स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळेल. डेली यूजसाठी तुम्ही असे फॅन्सी दोन ते अडीच ग्रॅम वजनाचे स्टड इयरिंग्स यूज करू शकता. डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी हेवी इयरिंग्स न यूज करता अशा लाईट वेट आणि स्टायलिश डिझाईनच्या इयरिंग्स तुम्ही यूज करा, खूप स्मार्ट दिसाल. यामध्ये ड्रॉप डिझाईनच्या अशा इयरिंग्सही खूप फॅशनमध्ये आहेत. या ड्रॉप इयरिंग्समध्येही वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. अशा चेन पॅटर्नचे लॉंग इयरिंग्सही खूप रिच लुक देतात. अतिशय आकर्षक वेगवेगळ्या डिझाईनच्या गोल्ड इयरिंग डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत. यामध्ये स्मॉल स्टड इयरिंग्ज आहेत, लॉंग इयरिंग्स डिझाईन्स आहेत. सर्वच डिझाईन्स खूपच ब्युटिफुल आणि सुंदर आहेत. तुम्ही या earrings P N G jewellers यांच्या ऑनलाईन साईटवरून खरेदी करू शकता किंवा सेम अशाच डिझाईनच्या जर तुम्हाला इयरिंग्स बनवून घ्यायचे असेल तर तुमच्या सोनाराला दाखवून अशा सेम डिझाईनच्या इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. खूपच सुंदर आणि ब्युटिफुल या इयरिंग डिझाईन्स आहेत, सध्याचे ट्रेंडिंग आहेत. अशा इयरिंग्स तुम्ही घातला तर खूप स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच कोणतीही ब्युटिफुल इयरिंग डिझाईन मिस होऊ नये यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यापुढेही ब्युटिफुल डिझाईन्स आहेत ज्या तुम्हाला नक्की आवडतील.